मित्रांनो, C C T V ही एक अशी गरज झालेली आहे की आपण C C T व्हीच्या भरोश्यावर आपली प्रॉपर्टी बिनधास्त सोडून देतो आणि आपण शांततेत जगतो. त्यामुळं C C T V काळाची गरज झालेली आहे आणि C C T व्हीमुळं आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी आपण C C T V पाहतो. त्यामध्ये मंदिर असेल मंदिर असेल सार्वजनिक ठिकाण असतील, हॉस्पिटल, कॉलेज किंवा इतर ज्या पब्लिक सेक्टरमधल्या संस्था आहेत त्या अशा ठिकाणी सर्वत्र C C T V कॅमेऱ्याचं जाळं आपल्याला पसरलेलं दिसून येतं. त्याचबरोबर आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की आपल्या घरात संरक्षण होण्यासाठी, प्रॉपर्टीचं संरक्षण होण्यासाठी आपण C C T व्हीचा वापर मोठ्या प्रमाणात करत आहोत आणि C C T V ही एक काळाची गरज ठरत चाललेली आहे. कारण C C T व्हीमुळे मोठे मोठे गुन्हे आज उघडकीस आलेले आपण पाहतो किंवा आपल्याला C C T व्हीमुळे आपल्या घराचं संरक्षण, जे आपल्या घराचं, आपल्या दुकानाचं, आपली जी काही प्रॉपर्टी असेल त्या प्रॉपर्टीचं संरक्षण मोठ्या प्रमाणात होत असतं. C C T V आजकाल न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा त्याचा एक महत्त्वाचा एव्हिडन्स म्हणून एक C C T व्हीकडे पाहिलं जातं. C C T V footage जर असेल तर इलेक्ट्रॉनिक मीडियाचं एक एव्हिडन्स म्हणून C C T व्हीला आजकाल एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एखाद्या गुन्ह्यामध्ये जर C C T V footage असेल तर त्या C C T V फुटेजच्या आधारे बऱ्याच गुन्हेगारांना मोठमोठ्या शिक्षांना तोंड द्यावं लागलेलं आहे. त्याचबरोबर एव्हिडन्समध्ये C C T व्हीचा वापर आता सामान्यपणे प्रत्येक न्यायालय करत आहे. त्यामुळे C C T V एक काळाची गरज आहे. पण हीच C C T V आपण जर चुकीच्या पद्धतीने लावत असलो किंवा या C C T व्हीचा आपण चुकीच्या पद्धतीने वापर जर करत असलो तर ही सुद्धा एक नक्कीच आपल्याला तोट्याची बाजू किंवा आपली नुकसान करणारी बाजूही ठरू शकते. मित्रांनो, C C T व्हीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. C C T V कुठं बसवावा, कुठल्या अँगलनं बसवावा आणि त्याचा वापर कशा पद्धतीने करावा, एखाद्याची प्रायव्हसी नष्ट होणार नाही किंवा एखाद्याचा एखाद्याला लज्जा वाटेल किंवा एखाद्याचं चित्रीकरण हे वाईट हेतूने होणार नाही अशा ठिकाणी C C T V जर बसवले तर तो कुठल्याही प्रकारचा गुन्हा होत नाही. पण कुठल्या पद्धतीने C C T V बसवलं तर गुन्हा होतो याबद्दलची माहिती आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मुख्य टॉपिककडे आपण अगदी सुरुवातीच्या काळामध्ये C C T V ज्यावेळेस बसवला जात होता त्यावेळेस C C T V त्याचा अँगल आणि C C T व्हीमधलं फुटेज याचा जास्त विचार केला जात नसायचा. पण सध्याच्या डिजिटल युगामध्ये C C T व्हीबद्दलच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, C C T व्हीचं फुटेज असेल, तुम्ही C C T V कुठल्या अँगलमध्ये बसवलेला आहे किंवा C C T V कशा पद्धतीने तुम्ही बसवलेला आहे, तो कुठं बसवलेला आहे, या गोष्टीसुद्धा आता महत्त्वाच्या ठरू लागलेल्या आहेत. कारण आपण C C T V बसवत असताना त्या C C T व्हीचा अँगल कसा आहे किंवा त्याच्यापासून दुसऱ्याला त्रास होतो का किंवा एखाद्याचं काही नुकसान होतंय का, या गोष्टी आपण आता पाहणं गरजेचं ठरू लागलेलं आहे आणि त्याला कायद्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. तर सध्या जरी C C T व्हीसाठी एक सेपरेट कायदा जरी नसला, पारंपरिक जे कायदे चालत आलेले आहेत त्या कायद्यामध्येच C C T व्हीबद्दलचे जे सेक्शन्स आहेत ते सेक्शन्स ॲप्लिकेबल केले जातात.
आणि त्या आधारे एखाद्यावर गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. आता हे सी सी टी व्ही कुठे असायला पाहिजे? जर आपण सार्वजनिक ठिकाणी शासनाच्या वतीनं, नगरपालिकेच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं किंवा महानगरपालिकेच्या वतीनं किंवा पोलीस प्रशासनानं जर सी सी टी व्ही बसवलेला असेल सार्वजनिक ठिकाणी, तर त्या सी सी टी व्हीला कुठल्याही प्रकारची आपत्ती नसते. कारण तो एक सार्वजनिक ठिकाणी ज्या बेकायदेशीर गोष्टी घडतात, चोरीच्या घटना घडतात किंवा मुलींची छेड काढण्याचं प्रमाण किंवा एखाद्याला एखाद्याला त्रास होत असेल तर त्या त्रासापासून वाचण्यासाठी आता पूर्ण देशामध्ये किंवा पूर्ण जगामध्ये सी सी टी व्हीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. कारण सी सी टी व्ही हा एक जिवंत असा पहारेकरी आपल्याला आता आताच्या जगामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळं सार्वजनिक ठिकाणी असलेला सी सी टी व्ही जो आहे तो सी सी टी व्ही बसवण्यास कुठल्याही प्रकारची आपत्ती व्यक्त केली जात नाही किंवा कुठल्याही प्रकारची आपत्ती नसते. नंबर दोन, आपण बऱ्याच वेळा पाहतो की बरेच लोक त्यांच्या प्रॉपर्टीच्या ठिकाणी, त्यांच्या घराच्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवत असतात. पण तो सी सी टी व्ही बसवत असताना त्याच्या घराचं संरक्षण करण्यापेक्षा किंवा स्वतःच्या घरावर निगराणी ठेवण्यापेक्षा जर एखादा व्यक्तीने त्याचा सी सी टी व्ही समोरच्या घरातील video रेकॉर्डिंग करण्यासाठी किंवा समोरच्या शेजाऱ्याच्या घरातील video रेकॉर्डिंग त्याचा दुरुपयोग करण्यासाठी वापर जर केलेला असेल किंवा त्याच्यावर पाळत ठेवण्यासाठी तो सी सी टी व्ही बसवलेला असेल आणि त्याचा अँगल तो शेजारच्या घराकडे जर असेल तर हा नक्कीच एक एखाद्याच्या प्रायव्हसीवर मोठ्या प्रमाणात त्याची प्रायव्हसी संपवण्याचा तो एक प्रकार आहे आणि त्याच्या अंतर्गत गुन्हाही दाखल होऊ शकतो. त्यामुळे आपला सी सी टी व्ही बसवत असताना दुसऱ्याच्या घरामधलं रेकॉर्डिंग होणार नाही, त्याचबरोबर एखाद्याच्या घरी कोण लोक येत जात आहेत अशा पद्धतीचं रेकॉर्डिंग होणार नाही. अशा पद्धतीने सी सी टी व्ही जर आपण घरामध्ये किंवा घराच्या शेजारी जर बसवलेला असेल तर तो कुठल्याही प्रकारचा गुन्हा होत नाही. पण त्यामुळे जर एखाद्या शेजाऱ्याचं जर प्रायव्हसी जर नष्ट होत असेल, प्रायव्हसी संपत असेल किंवा त्याच्या प्रायव्हसीवर गदा येत असेल तर तो सी सी टी व्हीचा अँगल जो आहे तुमच्यावर गुन्हा दाखल होण्यासाठी त्याचा उपयोग केला जाऊ शकतो. त्यामुळं सी सी टी व्हीचा आपल्या अँगल कुठल्या पद्धतीचा आहे हे बघणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आपण बऱ्याच वेळा पाहतो की आपण एखाद्या मॉलमध्ये जातो, सार्वजनिक ठिकाणी जातो, मग एखादे कमर्शियल जे प्लेसेस असतात त्या कमर्शियल प्लेसेसमध्ये आपण जातो. अशा ठिकाणी बसवलेले जे सी सी टी व्ही आहे ते सी सी टी व्ही लोकांवर नजर ठेवण्यासाठी, चोरांवर नजर ठेवण्यासाठी किंवा जे गुन्हे घडतात, स्त्रियांविरुद्ध गुन्हे घडतात, अशा गुन्हे घडू नयेत यासाठी सी सी टी व्ही त्या ठिकाणी वापरला जातो. त्याचबरोबर एखाद्याच्या सामानाची चोरी होत असेल किंवा त्या चोरीवर अंकुश ठेवण्यासाठी, चोरी होऊ नये याच्यासाठी हा सुद्धा सी सी टी व्हीचा वापर केला जातो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी सी सी टी व्ही बसवणं, त्याचबरोबर कमर्शियल ठिकाणी सी सी टी व्ही बसवणं गुन्हा नाही. परंतु असा सी सी टी व्ही बसवत असताना एखाद्याची प्रायव्हसी जर संपुष्टात येत असेल तर तो गुन्हा होऊ शकतो. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की हॉटेल आणि लॉज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सी सी टी व्ही बसवले जातात.
आणि हे जे सी सी टी व्ही असतात हे सी सी टी व्ही किंवा ते हॉटेल जे आहे ते हॉटेलच्या सार्वजनिक ठिकाणी जिथं वर्दळ असे अशा ठिकाणी बसवलेले असतील तर त्याला कुठल्याही प्रकारची आपत्ती नाही किंवा त्याला कुठल्याही प्रकारे कायद्यानं बंदी नाही. पण अशा ठिकाणचे सी सी टी व्ही जर तुम्ही एखाद्या कापड दुकानामध्ये जात असला किंवा कपडे खरेदी करत करता करायला गेलेला असला आणि त्या ठिकाणी चेंजिंग रूममध्ये जर सी सी टी व्ही असेल त्याच्या आधारे तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. आता हा गुन्हा कशा पद्धतीचा दाखल होऊ शकतो याच्यानंतर आपण त्याकडे जाणार आहोत. आणि त्याचबरोबर टॉयलेट आणि वॉशरूमच्या ठिकाणी जर सी सी टी व्ही असेल तर तो सी सी टी व्ही आपल्याला कायद्याच्या चौकटीत उभा करू शकतो आणि आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. एक सार्वजनिक ठिकाण म्हणजे कमर्शियल प्लेस असेल, हॉटेल असेल, लॉज असेल, कापड दुकान असेल किंवा एखादा मॉल असेल, अशा ठिकाणी जे सी सी टी व्ही असतात ते सी सी टी व्ही सार्वजनिक ठिकाणी किंवा ओपन ज्या ठिकाणी बसवलेले आहेत ते योग्य ठिकाणी असायला पाहिजे. त्याचा अँगल जो आहे तो व्यवस्थित असायला पाहिजे. ज्या ठिकाणी पार्किंग आहे किंवा एंट्री गेट आहे किंवा एखादं शोरूम आहे अशा ठिकाणी जर सी सी टी व्ही असतील तर त्याला कसल्याही प्रकारची आपत्ती नसते. पण वॉशरूम किंवा चेंजिंग रूम किंवा ज्या ठिकाणी महिला विश्रांतीसाठी बसत असतात अशा ठिकाणी तुम्ही जर सी सी टी व्ही बसवत असाल तर तो तुमच्यासाठी एक गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुम्हाला त्याच्या खाली अटक होऊ शकते. आता आपण पाहिलं की सी सी टी व्ही कुठल्या ठिकाणी बसवलं तर आपत्ती नसते, त्याचबरोबर कुठल्या अँगलने बसवलं तर आपत्ती नसते आणि कुठल्या अँगलने बसवलं तर आपत्ती असते, या गोष्टी आपण पाहिल्या. तर आता याला कायद्याच्या स्वरूपात जर आपण विचार केला तर जर हे सी सी टी व्ही आपण जर आता सांगितलेल्या गोष्टीचं उल्लंघन होत नसेल, कुठल्याही प्रकारचा आपण गुन्हा करत नाही, पण एखाद्याच्या प्रायव्हसीचा भंग होत असेल, जसं की आता सांगितलं मी चेंजिंग रूममध्ये सी सी टी व्ही बसवणं, ज्या ठिकाणी लेडीज कपडे विकत घ्यायला गेल्यानंतर कपडे चेंज करत असतात अशा ठिकाणी जर तुम्ही सी सी टी व्ही बसवत असाल, चेंजिंग रूममध्ये अशा प्रकारचा जर सी सी टी व्ही असेल तर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर प्रत्येकाला त्याची प्रायव्हसी जपण्याचा जो अधिकार आहे भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकवीस प्रमाणे तो त्याला राईट आहे, तो राईट त्या सी सी टी व्हीमुळे जर कंट्रोल होत असेल किंवा सी सी टी व्हीमुळे त्याचा राईट संपुष्टात येत असेल तर अशा वेळेस आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकतो. मी आताच आपल्याला जसं जे सांगितलं की वॉशरूम, चेंजिंग रूम या ठिकाणी जर सी सी टी व्ही बसवलेला असेल आणि त्यामुळे एखाद्याची प्रायव्हसी जर धोक्यात येत असेल तर ज्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेला आहे अशा सी सी टी व्ही मालकाविरुद्ध I T ॲक्टच्या सेक्शन सहासष्ट ई नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. यामध्ये तीन वर्षाची शिक्षा आणि दोन लाख रुपयापर्यंतचा दंडही त्या व्यक्तीला होऊ शकतो किंवा त्या मालकाला होऊ शकतो. बी एन एसच्या सेक्शन सत्याहत्तर खाली आपल्याला आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळं सी सी टी व्ही बसवत असताना आपण योग्य ती काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. सार्वजनिक ठिकाणी आपल्या सी सी टी व्हीचा अँगल कसा आहे, आपल्या सी सी टी व्ही एखाद्याच्या राईटचं उल्लंघन होत नाही ना किंवा एखाद्याचा विनयभंग होत नाही ना, अशा ठिकाणी जर आपण अशा अँगलमध्ये जर आपण सी सी टी व्ही बसवले तर तो त्या त्यावेळेस कुठलाही गुन्हा दाखल होऊ शकत नाही किंवा तो एक कायदेशीर पद्धतीने बसवलेला सी सी टी व्ही असतो आणि त्याच्यापासून त्याचं संरक्षण होत असतं. त्याचबरोबर पोलिसांनाही त्याची मदत होत असते, एखाद्या गुन्ह्याचा शोध लावण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे अशा ठिकाणी व्यवस्थित चांगल्या अँगलमध्ये व्यवस्थित ठिकाणी किंवा कुणालाही नुकसान होणार नाही, एखाद्याची प्रायव्हसी संपणार नाही किंवा एखाद्या विरुद्ध एखाद्याचा विनयभंग होणार नाही अशा ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले असेल तर असे सी सी टी व्ही कायद्यानुसार योग्य आहेत आणि त्याचा फायदा इतरांनाही होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला सी सी टी व्ही बद्दलची माहिती कशी वाटली याबद्दल तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलला सबस्क्राईब करा, video ला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.